असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून. सारी पाट खेळताना त्या हौशेने, सारी पाट खेळताना मोठ्या हौशेने, शंकराला पार्वतीनं घेतलं जिंकून, शंकराला पार्वतीनं घेतलं जिंकून. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून. भोळा शंभू गिरिजेसाठी वेडा झाला, भोळा शंभू गिरिजेसाठी वेडा झाला. भिल्लनीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लनीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून. भस्मासुराला वर दिला भोळ्या शंभूनी, भस्मासुराला वर दिला भोळ्या शंभूनी. मोहिनीचे रूप धरलं नारायणानं, मोहिनीचं रूप धरलं नारायणानं. असा ग कसा भोळा श भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून. भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा, भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा. राम नाम मंत्र त्याने हृदय ठेविला, राम नाम मंत्र त्याने हृदय ठेविला. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, दिलं काढून, दिलं काढून.